नमस्कार. गेले 2 दिवस भारतीय न्याय संहिता, त्यातील कायदेशीर तरतुदी आणि त्या पार्श्वभूमीवर ट्रक चालकांनी केलेला संप हा मुद्दा एकदम ज्वलंत बनलेला आहे. आता भारतीय न्याय संहितेमध्ये अशी नेमकी कोणती तरतूद आहे की ज्याच्या विरोधात ट्रक चालक एवढे आक्रमक झालेले आहेत? तर ती तरतूद आहे कलम 106 मध्ये. ह्या 106 कलमामध्ये उपकलम 2 असं म्हणतं की एखाद्या व्यक्तीने निष्काळजीपणाने वाहन चालवून एखाद्या व्यक्तीला उडवलं, त्यात त्याचा मृत्यू झाला आणि ती चालक व्यक्ती कोणालाही न कळवता, पोलिसांना वगैरे न कळवता जर जागेवरनं पळून गेली तर त्यांना 10 वर्षाची शिक्षा आणि 10 लाखापर्यंत दंड असं होऊ शकतं. आता शिक्षेचा विचार करायचा झाला तर ही निश्चितपणे फार कडक शिक्षा आहे. पण ही कडक शिक्षा ज्या गुन्ह्याकरता आहे तो गुन्हा सुद्धा काही साधा सुद्धा नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या माणसाला उडवून निघून जाता तेव्हा त्याला फार साधेपणाने माफ करावं किंवा मामूली शिक्षा द्यावी असं नाही. मात्र याच्या ट्रक चालकांच्या बाजूने विचार करायचा झाला तर बरेचदा काय होतं की दुसऱ्या कोणाची तरी चूक असते आणि त्या चुकीमध्ये हे अडकतात. आता पोलिसांना किंवा बाकी कोणाला न कळवता निघून गेले तर शिक्षा, तर हे कळवायचं कसं? कारण ट्रक चालकांचा तुम्ही जर मार्ग बघितला तर ते मैलोन मैल फिरत असतात. बरीच ठिकाणं ही निर्जन असतात. मग निर्जन ठिकाणी जर अपघात झाला तर त्या अपघाताची माहिती घेऊन ते कळवणार कोणाला आणि कसं? दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आपल्याकडे आहे तो म्हणजे पोलिसांबद्दल एकंदर जी छवी निर्माण झालेली आहे किंवा त्यांच्याबद्दल जी नकारात्मक प्रतिमा निर्माण झालेली आहे त्याचा. सर्वसामान्य माणूस आजही पोलिसांच्या मदतीला जायला किंवा पोलिसांची मदत घ्यायला जायला कचरतो. शक्यतो आपला त्यांच्याशी संबंध न आलेला बरा असं एक सर्वसाधारण भावना आहे आणि त्या भावनेला ट्रक चालक सुद्धा अपवाद असू शकत नाहीत. कारण पोलिसांना आपण काहीतरी कळवलं तर त्यातनं आपल्या मदत होण्यापेक्षा ते प्रकरण आपल्या अंगलट यायची शक्यता जास्त आहे अशीच सगळ्यांची धारणा आहे. आणि ही धारणा जोवर बदलत नाही तोवर अशा कायद्यांची अंमलबजावणी होऊ शकणार नाही. कारण पोलिसांकडे विश्वासाने माणसाने जावं एवढी विश्वासार्हता आधी त्या police प्रशासनाला कमवायला लागेल आणि त्याच्याकरता पहिलं पाऊल हे police प्रशासन आणि सरकारलाच टाकावं लागेल. नुसता तुम्ही कायदा केला, त्याचं उल्लंघन केलं म्हणून शिक्षा केली आणि सगळा समाज सुधारला असं होणार नाही. सुधारणेची सुरुवात ही स्वतःपासून करायला लागेल.
यातला अजून एक मुद्दा पुढचा, तो म्हणजे नुकतंच सरकारने एक प्रेस रिलीज जाहीर केलंय की ट्रक चालकांच्या भावना लक्षात घेऊन भारतीय न्याय संहिता कलम 106(2) ही जी कायदेशीर तरतूद आहे ती सध्या अजून लागू झालेली नाहीये आणि आम्ही विचार विनिमय केल्याशिवाय ती लागू करणार सुद्धा नाही. आता या दाव्यामागचं किंवा या प्रेस रिलीज मागचं सत्य शोधायचा प्रयत्न केला तर ते धक्कादायक आहे. कारण ही जी भारतीय न्याय संहिता आहे त्या भारतीय न्याय संहितेला, त्या कायद्याला 25 डिसेंबर 2022 रोजी राष्ट्रपतींची मान्यता मिळालेली आहे. आणि जेव्हा कोणत्याही कायद्याला राष्ट्रपतींची मान्यता मिळते तेव्हा तो कायदा अंमलात येतो, तो कायदा लागू होतो. मग तो कायदा अजून लागू झालाच नाहीये असं कोणत्या आधारावर म्हटलं जातंय हे मला कळत नाहीये किंवा माझ्या आकलनाच्या पलीकडचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ह्या कायदा आम्ही लागू करणार नाही हे तरी कसं करणार? आता एखादा कायदा असेल आणि एखाद्या police अधिकारी कर्मचाऱ्यांनी सध्या अस्तित्वात असलेल्या कायद्याप्रमाणे एखादा गुन्हा दाखल केला, एखादं कलम लावलं तर त्यात त्याचं काय चुकलं? आणि अस्तित्वात कायदा आहे, त्या कायद्याच्या चौकटीत बसणारी गोष्ट घडली आहे आणि त्याला तुम्ही कलम लावू नका असं कोणी कोणाला सांगू शकेल यावर किमान माझा तरी विश्वास नाहीये. बरं, लागू झालेला कायदा फक्त एका कलमापुरता लागू नाही करायचा तर त्याच्याकरता परत कायद्यात दुरुस्ती करायला लागेल. कारण कायदा करणं, कायद्यात दुरुस्ती करणं हे संसदेचं काम आहे. कुठल्या तरी एका नेत्यांनी किंवा कुठल्या तरी एखाद्या मंत्र्यांनी किंवा कुठल्या तरी एखाद्या विभागाने ठरवलं आणि कायदा बदलला असं होत नाही. त्याला तुम्हाला कायदा मंजूर करून घ्यायला लागतो. अधिवेशन नसेल तर कायद्यामध्ये बदल करण्याकरता अध्यादेश काढायला लागतो. त्यामुळे एक प्रेस रिलीज किंवा एक प्रसिद्धी पत्रक दिलं आणि कायदा बदलला असं होत नाही. त्यामुळे सध्या या सगळ्या गोष्टीचा जर विचार करायचा झाला तर 106(2) ही कायदेशीर तरतूद अंमलात आलेली आहे. अंमलात आलेली कायदेशीर तरतूद आम्ही लागू करणार नाही या शासनाच्या दाव्यात किमान मला तरी कायद्याचा विद्यार्थी म्हणून तथ्य वाटत नाही. आणि खरोखर त्यांना जर तसं करायचं असेल तर या कायदेशीर तरतुदीत बदल करायला लागतील किंवा ही कायदेशीर तरतूद काढून टाकायला लागेल किंवा असंच जे काही करायला लागेल ते तुम्हाला संसदेमधनं किंवा अध्यादेश काढूनच करायला लागेल. प्रेस रिलीजनी कोणत्याही कायद्यामध्ये बदल होत नसतो किंवा प्रेस रिलीजनी कोणत्याही कायद्याची अंमलबजावणी थांबू शकत नाही. हेच कायदेशीर वास्तव आहे. त्यामुळे येत्या काळात यामध्ये अजून काय काय होतं ते आपल्याला कळेलच.
त्यामध्ये जर काही कायदेशीर महत्त्वाचा मुद्दा असेल तर मी तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न नक्की करेन. धन्यवाद.